नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंक गणिताची पूर्ण तयारी, प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय चार पॉईंट पाच. प्रश्न पहिला, तीनशे एकसष्ट पॉईंट तीनशे एकसष्ट भागीला एकोणावीस बरोबर किती? तीनशे एकसष्ट पॉईंट तीनशे एकसष्ट भागीला एकोणावीस. एकोणावीसचा हा वर्ग आहे, त्याच्यामुळे डायरेक्टही लिहू शकता तुम्ही. एकोणावीस एको एकोणावीस, इथे उरले सात, इथे एक, एकोणावीस नम एकशे एकाहत्तर. मग आता इथे हा तीन येईल, पॉईंटच्या नंतर अंक आला म्हणून पॉईंट, आणि मग झिरोचा भाग जाईल म्हणून झिरो. मग पुन्हा खाली उरले तीन, इथे सहा, एकोणावीस एक एकोणावीस, पुन्हा इथे सतरा उरले आणि एकोणावीस नम एकशे एकाहत्तर म्हणजे एकोणावीस पॉईंट झिरो एकोणावीस. पर्याय क्रमांक बी. यामध्ये पहा, पर्याय ए आणि बी अंक सारखेच आहे, फक्त पॉईंटचा फरक आहे, म्हणून पॉईंट काळजीपूर्वक द्या. प्रश्न दुसरा, सात पॉईंट सातशे सत्याहत्तर, सात पॉईंट सातशे सत्तर आणि सात पॉईंट शून्य शून्य सात यांची बेरीज. अशा संख्या सं सगळ्या संख्या पॉईंटखाली पॉईंट लिहून घेतल्या आणि आता याची सम करू. सात आणि सात चौदा, हातचाला एक, सात आणि चौदा, सात चौदा आणि एक पंधरा, हातचाला एक, इथे पंधराचे पाच, हातचाला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, बावीस पॉईंट पाच पाच चार म्हणजे पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी बावीस पॉईंट पाच पाच चार. प्रश्न तिसरा, एकशे सदुसष्ट पॉईंट पंचावन्न भागीला दोन पॉईंट पाच बरोबर सदुसष्ट पॉईंट शून्य दोन, तर सोळा हजार सातशे पंचावन्न भागीला शून्य पॉईंट पंचवीस बरोबर किती? आता वरचा भागाकार आणि खालचा भागाकार पॉईंटचा विचार नाही केला तर सारखाच आहे.
भागाकार करताना भाजकमधला पॉईंट काढायचा असतो. इथे शून्य पॉईंट पंचवीस दिला आहे, म्हणजे दोन अंक पुढे संख्या गेली पाहिजे, म्हणजेच सोळा हजार सातशे पंचावन्न याला झिरो पॉईंट पंचवीसने भागताना सोळा हजार सातशे पंचावन्न शून्य शून्य म्हणजे दोन अंकांनी संख्या वाढवावी लागेल, तेव्हा भागाकारातला पॉईंट जाईल. नंतर ती संख्या तयार होईल सोळा लाख पंच्याहत्तर हजार पाचशे भागीला पंचवीस आणि शेवटी शून्य शून्य असल्यामुळे पंचवीसच्या कसोटीप्रमाणे या संख्येला पूर्ण भाग जाईल, म्हणजेच उत्तरमध्ये पॉईंट येणार नाही, म्हणून पहिला पर्याय सदुसष्ट हजार वीस, पर्याय क्रमांक ए. प्रश्न चौथा, दोन संख्यांचा गुणाकार पाच पॉईंट बारा आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्यातील लहान संख्या कोणती? एक संख्या एक्स आहे आणि दुसरी दुप्पट म्हणजे दोन एक्स, या दोन्हीचा गुणाकार म्हणजे पाच पॉईंट बारा, म्हणजे दोन एक्स वर्ग बरोबर पाच पॉईंट बारा, म्हणून एक्स वर्ग बरोबर याला दोनने भागू आपण. इथे दोन भागीला येतील, बे दुने चार, बे पंचे दहा आणि बेसख बारा. आता दोनशे छप्पन हा सोळाचा वर्ग आहे आणि दोन अंक सोडून पॉईंट आहे, म्हणून एक पॉईंट सहाचा वर्ग आहे हा, म्हणजेच लहान संख्या एक पॉईंट सहा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक डी एक पॉईंट सहा. प्रश्न पाचवा, दोन संख्यांची बेरीज आठशे वीस पॉईंट एकाहत्तर असून त्यापैकी एक संख्या पाचशे चौसष्ट पॉईंट एकोणचाळीस आहे, तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती? आठशे वीस पॉईंट एकाहत्तर वजा पाचशे चौसष्ट पॉईंट एकोणचाळीस हे वजाबाकी केल्यावर आपल्याला दुसरी संख्या मिळेल. इथे एकचे अकरा, इथे सातचे सहा, अकरातून नऊ गेले दोन, सहातून तीन गेले तीन, पुन्हा शून्याचे दहा करावं लागतील. इथे दोनाचे अकरा आणि इथे सात, दहातून चार गेले सहा, अकरातून सहा गेले पाच आणि सातातून पाच गेले दोन, म्हणजे एक संख्या पाचशे चौसष्ट पॉईंट एकोणचाळीस आहे आणि दुसरी संख्या दोनशे छप्पन पॉईंट बत्तीस आहे. आता याची वजाबाकी करायची आपल्याला. पाचशे चौसष्ट पॉईंट एकोणचाळीस वजा दोनशे छप्पन पॉईंट बत्तीस, इथे सात राहिले, शून्य, इथे चौदा, इथे पाच, चौदातून सहा गेले आठ, शून्य, तीन, तीनशे आठ पॉईंट झिरो सात म्हणजे पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी तीनशे आठ पॉईंट झिरो सात. प्रश्न सहावा, पाच पॉईंट सहा मीटर लांबीच्या एका रिबनचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केले तर प्रत्येक तुकडा किती लांब असेल? लक्षात घ्या, सात ठिकाणी कापले म्हणजे आठ तुकडे होतील, म्हणजेच पाच पॉईंट सहाला आठने भागावे लागेल. मग पाच पॉईंट सहा मीटर म्हणजेच पाचशे साठ सेंटीमीटर. पाचशे साठ सेंटीमीटर भागीला आठ, आठ साते छप्पन आणि शून्य म्हणजे सत्तर सेंटीमीटर. पर्याय क्रमांक ए सत्तर सेंटीमीटर. प्रश्न सातवा, शून्य पॉईंट शून्य शून्य पाच आणि शून्य पॉईंट शून्य शून्य तीन यांचा गुणाकार. शून्य पॉईंट शून्य शून्य पाच आणि शून्य पॉईंट शून्य शून्य तीन यांचा गुणाकार. यामध्ये फक्त अंकांचा गुणाकार केला शून्य सोडून तर तीन गुणिला पाच, तीन पाचे पंधरा आणि पॉईंट नंतरचे अंक म्हणजे पहिल्या याच्यात तीन आहे, दुसऱ्या याच्यात तीन आहे, म्हणजे सहा अंक सोडून उत्तर येईल, पॉईंट येईल. शून्य पॉईंट शून्य शून्य पाच गुणिला शून्य पॉईंट शून्य शून्य तीन, तीन पाचे पंधरा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, शून्य पॉईंट शून्य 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 पंधरा म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न आठवा, छत्तीस पॉईंट नऊशे छत्तीसला एक पॉईंट आठने भागल्यावर उत्तर येते. छत्तीस पॉईंट नऊशे छत्तीस भागीला एक पॉईंट आठ, म्हणजे छेदमध्ये पॉईंट नको म्हणून हा पॉईंट इथे येईल तर हा पॉईंट इथे जाईल. म्हणजे तीनशे एकोणसत्तर पॉईंट छत्तीस भागीला आठ, आठ चौक बत्तीस, खाली उरले चार, आठ सख अठ्ठेचाळीस, मग एक उरला, मग पॉईंट, मग तीन, आठ एक आठ, इथे उरतील पाच आणि मग सहा, आठ सात छप्पन, सॉरी सेहेचाळीस पॉईंट सतरा, सॉरी तीन सहा नऊ पॉईंट तीन सहा भागीला अठरा आहे. मी आठ घेतले, पाच चुकून कसं होते. अठरा दुने छत्तीस, मग इथे नऊ आले, मग इथे पॉईंट येईल, मग इथे झिरोचा भाग जाईल, मग नऊ तीन अठरा पंचे नव्वद, इथे झिरोचा भाग गेला आहे, मग अठरा पंचे नव्वद आणि मग इथे तीन आणि हे सहा, म्हणजे अठरा दुने छत्तीस, दोन पॉईंट शून्य पाच दोन, दोन पॉईंट शून्य पाच दोन, पर्याय क्रमांक बी, सॉरी सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप अभ्यास करा. Good bye.